नमस्कार मित्रांनो, आपण सुरू करतो एका नव्या प्रवासाला, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत लिनक्स, तेही आपल्या मराठी भाषेत, एकदम साध्या आणि सरळ पद्धतीने, आणि तेही उदाहरणासहित. आपण प्रत्येक कमांड्स टर्मिनलवर प्रत्यक्षात रन करून पाहणार आहोत, त्याचे आउटपुट पाहणार आहोत, ज्याच्यामुळे ते आपल्याला खूप सहज आणि सोप्या पद्धतीने समजून जाईल. तर चला सुरू करूया. एकदम सुरुवातीला पाहूया लिनक्स म्हणजे काय. लिनक्स ही एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. जशी विंडोज एक ऑपरेटिंग सिस्टम आहे, त्याचप्रमाणे लिनक्स ही ऑपरेटिंग सिस्टम आहे. विंडोजमध्ये विंडो ही ग्राफिकल युजर इंटरफेससाठी प्रसिद्ध आहे, तर लिनक्स ही कमांड लाईन इंटरफेससाठी. आता ग्राफिकल युजर इंटरफेस आणि कमांड लाईन इंटरफेस म्हणजे काय? विंडोजमध्ये कोणतेही टास्क करायचं असेल समजा, तर आपण कसं ड्रॅग अँड ड्रॉपने करतो. फोल्डर क्रिएट करायचं आहे, राईट क्लिक केलं, न्यूमध्ये गेलो, फोल्डरचं ऑप्शन सिलेक्ट केलं, फोल्डर नाव दिलं, फोल्डर तयार. तसं लिनक्समध्ये फोल्डर तयार करायचं असेल तर तो कमांडच्या स्वरूपात आपल्याला त्याला सांगावं लागतं, तेव्हा तो फोल्डर तयार करतो. तर त्याला म्हणतात, हाच फरक आहे ग्राफिकल युजर इंटरफेस आणि कमांड लाईन इंटरफेसचा. तर लिनक्सचे आपण आता काही वैशिष्ट्ये पाहूया. जसे लिनक्स काय फ्री आणि ओपन सोर्स आहे. आता फ्री आणि ओपन सोर्समध्ये मेन डिफरन्स काय? फ्री म्हणजे काय, त्याचं ॲप्लिकेशन सोर्स कोड तुम्ही पाहू शकत नाही, पण ते ॲप्लिकेशन यूज करू शकता, ते झालं फ्री. आणि ओपन सोर्स म्हणजे काय, ते ॲप्लिकेशन तुम्ही यूज करू शकता, त्याचा सोर्स कोड पाहू शकता किंवा तो मॉडिफाय करू शकता, त्याला बोलतात ओपन सोर्स. तर लिनक्स ही फ्री आणि ओपन सोर्स आहे आणि वाईडली यूज आहे, खूप ठिकाणी यूज होते, जसं तुम्हाला माहितीच आहे. हां, लिनक्स पाहिलं, पण आता ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे काय? ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे थोडक्यात काय, तर एक तुमचं ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर यांच्यामधला दुवा. दुवा म्हणजे काय, यांच्यातली देवाणघेवाण करण्याचं काम हा ऑपरेटिंग सिस्टम करत असते. थोडक्यात काय, तुमचा की एखादं तुम्ही MS वर्डमध्ये एखादं टाईप करताय, तर त्याच्यामागे कोणत्या प्रोसेस रन करायच्या किंवा काही डिस्प्ले करायचं, हे हार्डवेअरला सांगण्याचं काम ऑपरेटिंग सिस्टम करते. तर ते किती टाईपचे आहेत, विंडोज, लिनक्स हे त्या ऑपरेटिंग सिस्टमचे उदाहरण आहेत. किंवा आपल्या मोबाईलमध्ये चालणारा अँड्रॉइड, ते देखील एक ऑपरेटिंग सिस्टमच आहे.
तर चला डायरेक्ट सुरुवात करूया आपण आता कमांड्सवर. आज आपण पाहणार आहोत mkdir, cd आणि ls command. mkdir काय काम करते? Create directory. cd काय करते? तर चेंज डायरेक्टरी. आणि ls काय करते? लिस्टिंग करते. तर हे आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. तर आत्ता सुरुवात करूया mkdir पासून. तर mkdirचा पहिला सिनारिओ घेऊ, फोल्डर कसा तयार करायचा. तर फोल्डर तयार करण्यासाठी सगळ्यात बेसिक कमांड आहे mkdir. Oh sorry, तर सर्व्हर डिस्कनेक्ट झाला आहे, मी एकदा रिकनेक्ट करतो. Sorry, duplicate session. मी ह्यासाठी accept once, connect once, okay. इथं मी AWSचं फ्री टायर यूज करतोय, फ्री टियर. आता आपण तयार करणार आहोत फोल्डर, त्यासाठी कमांड यूज करतोय demo. Already exist, oh sorry, already आहे, ते मी हे इग्नोर करा, परत एक्सप्लेन करेल मी तुम्हाला. तर आता आपण पहिले फोल्डर तयार करतोय, डिरेक्टरी तयार करतोय. लिनक्समध्ये त्याला फोल्डरलाच डिरेक्टरी हा शब्द डिरेक्टरी म्हणतात. आपल्याला इथून पुढे डिरेक्टरीच म्हणणार आहोत. जसं डिरेक्टरी म्हणजेच काय, विंडोजमध्ये फोल्डर, त्यालाच लिनक्समध्ये डिरेक्टरी म्हणतात. लिनक्सचा फोल्डर म्हणजे डिरेक्टरी थोडक्यात. तर एक पहिला सिनारिओ पाहिला आपण, एक फोल्डर तयार केला. तर तो तयार झाला का नाही खात्री कशी करायची, त्यासाठी आपल्याला लिस्टसाठी कमांड आहे ls. पुढे डिटेलमध्ये पाहणारच आहोत, पण तात्पुरतं लक्षात ठेवा की ls verify झालं. डेमो फोल्डर इथे दिसतोय तुम्हाला. हां, तर आता मग mkdirचा दुसरा सिनारिओ काय होता, क्रिएटिंग मल्टिपल डायरेक्टरी, एकापेक्षा जास्त डिरेक्टरी तयार करणं. तर त्यासाठी कसं करायचं आपल्याला, डेमो 1, डेमो 2, एकापेक्षा दोन डिरेक्टरी सोबत आपण दोन फोल्डर तयार करतोय. दोन किंवा दोनपेक्षा जास्तही करू शकतो, पण सध्या दोन करतोय आपण. तर आता ते एकदा झालं का नाही कसं खात्री करायचं, ls दिसेल तुम्हाला तीन फोल्डर तयार झाले. हा झाला दुसरा सिनारिओ. तिसरा सिनारिओ पाहू आपण, क्रिएटिंग नेस्टेड, म्हणजे फोल्डरमध्ये फोल्डर. ते कसं करायचं, mkdir फोल्डरमध्ये फोल्डर म्हणल्यावर आता आपण समजा डेमो 3 तयार करू, त्याच्यामध्ये फोल्डर 1 तयार करायचं का? नाही, एरर दिला ह्यांनी. तर त्यासाठी काय करावं लागेल इथं मित्रांनो, नेस्टेड करायचं असेल तर -p लक्षात ठेवा, नेस्टेडसाठी -p use करावं लागेल. झालं का नाही एकदा व्हेरीफाय, खात्री कशी करायची, ls demo 3 झाला झाला. आता एरर हँडलिंग, समजा एरर हँडलिंग तुम्ही पाहिलंच होतं. आता डेमो एकदा आपण डेमो ऑलरेडी क्रिएटेड आहे, अजून एकदा नाव देऊन बघू कसं होतंय. इकडे तुम्हाला एरर देईल, can not create directory demo 1, already file exist. So त्याप्रमाणे ते ऑलरेडी आहे हे दाखवत आहे ना, काय म्हणजे थोडक्यात एररचं काय एरर आहे ते तुम्हाला खाली इथं टर्मिनलवर दिसून जाईल. आता व्हेरीफाय कसं करायचं तर आपण मी सांगितलेलंच आहे, त्यासाठी ls command वापरायची. आतापर्यंत आपण ls वापरलेलंच आहे, ते व्हेरीफाय करण्यासाठी ls command वापरायची. हे झाला mkdir चे सिनारिओ. तर आता आपण पाहणार आहोत चेंज डिरेक्टरी. तर फोल्डर तर तयार केला, पण फोल्डरच्या आत काम कसं करायचं? त्या फोल्डरच्या आत काम करायचं म्हटल्यावर त्या फोल्डरमध्ये आपल्याला जावं लागेल. त्यासाठी आपण विंडोजमध्ये काय करतो, डबल क्लिक करतो आणि त्या फोल्डरमध्ये जातो. आणि इकडे काय करावं लागणार, त्या फोल्डरमध्ये जाण्यासाठी इकडे डबल क्लिक करून तर भागणार नाही, इकडे यूज करावे लागते cd command, change directory. तर त्यासाठी काय करायचं आता cd. आता आपण फोल्डर तयार केला डेमो, डेमो जाण्यासाठी cd demo. Okay, डेमोमध्ये आलो, तिकडे डेमो नाव दिसतंय बघा तुम्हाला.
आता ह्याच्या moving back to parent directory, ह्याच्या आधीच्या फोल्डरमध्ये कसं जायचं अजून डबल आपल्याला? तर डेमोमध्ये आलो पण आपल्याला आधीच्या फोल्डरमध्ये डबल जायचं आहे, तर त्यासाठी डॉट डबल डॉट आधीच्या फोल्डरमध्ये आलो डबल. पहिलं कुठं टिल्डवर, इथंच आता डबल आपण ह्याच पाथला आलो, डबल डॉट एकनी म्हणजे प्रिव्हियस डायरेक्टरीला आलो थोडक्यात. तर पुढचा सिनारिओ बघू, jumping to the home directory. Home directory म्हणजे कधीची, इथं बाय डिफॉल्टमध्ये आता आपली होम डायरेक्टरी आणि प्रिव्हियस डायरेक्टरी एकच आहे, तर त्यासाठी आपण एक सिनारिओ क्रिएट करू. cd मी अगेन डेमोमध्ये जातो, डेमोमध्ये जाण्यापेक्षा डेमो 1मध्ये जातो. ठीक आहे, तर त्यात आणखी एक फोल्डर तयार करतो F1 नावाचा. आता cd F1, कारण फोल्डर केला त्यात आत गेलो तर प्रिव्हियसला यायचं कसं, cd double dot, कुठे येईल मी प्रिव्हियस आधी कोणता, डेमोवर. बघू आलो का डेमोवर, आता इथं आलो. मग आता होम डायरेक्टरी इनिशियल, आता होम डायरेक्टरीला जायचं म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही इनिशियल लॉग इन करता त्यावेळेस जी बाय डिफॉल्ट डायरेक्टरी राहते त्याला होम डायरेक्टरी म्हणतात. तर ते जाण्यासाठी काय करायचं, cd just space आणि एंटर, तुम्ही होम डायरेक्टरीला येऊन जाणार. आले, एकदम लॉग इन करता त्या युजर नेमनी, त्यावेळेसची जी डायरेक्टरी राहते त्याला होम डायरेक्टरी बोलतात. तर हे काय काय कन्सेप्ट आहेत, पाथ. आपण हे पाथ एका पाथून दुसऱ्या पाथवर जातोय किंवा परत रिटर्न येतोय. हे आता ह्या दोन टाईपचे पाथ आहेत, एक ॲब्सोल्यूट पाथ आणि एक रिलेटिव्ह पाथ. तर ॲब्सोल्यूट पाथ म्हणजे काय, एकदम सुरुवातीपासूनचा पाथ, तुम्ही कुठे पण असा तो पाथ एकदा कंप्लीट दिले की त्या रस्त्याला तुम्ही जाणार म्हणजे जाणार. आणि रिलेटिव्ह पाथ म्हणजे काय, जिथून आहे त्याच्याशी निगडीत पाथ. तर चला आपण बघूया आता कुठे आहेत आपण सध्या होम डायरेक्टरीला. ठीक आहे, तर ते कसं पाहायचं आपण कुठे आहेत, तर आपलं सध्याची कंडिशन, तर त्याला एक कमांड आहे PWD, डिटेलमध्ये पाहणारच होत आपण, पण तात्पुरतं लक्षात ठेवा PWD home EC2 user. हा झाला आपला सध्याचा पाथ. आपण क्रिएट केलता, आता वेगवेगळे फोल्डर तयार केलेत. ठीक आहे, तर आपण आता डेमो 3 फोल्डर केला, कारण त्यात कॉम्प्लेक्स नेस्टेड स्ट्रक्चर आहे म्हणून त्यात जाऊ, कारण डेमो 3 जाऊ.
कारण आता इथून जाताना आपण काय दिलं आहे, फक्त ऑलरेडी आपण या पाथवर आहेत, ठीक आहे. आपल्याला पूर्ण पाथ देत बसलो का आपण? अजिबात नाही. आपण फक्त पुढचा फोल्डर दिला आहे, त्याला बोलतात रिलेटिव्ह पाथ. आणि समजा आपल्याला तोच पाथ आपण दुसरा आता त्या डेमो 3ला फोल्डरमध्ये जाण्यासाठी कंप्लीट पाथ देऊन बघू. ह्याच्या पुढं आधी येण्यासाठी तसं एक काम करू, अजून एकदा परत रिटर्न जाऊ, डेमो 3ला दोन वे कनेक्ट करून पाहू. म्हणजे तुम्हाला एकदा पहिल्यांदा आपण ॲब्सोल्यूट पाथ रिलेटिव्ह पाथने गेलो होता, ॲब्सोल्यूट पाथने पाहू. कॉपी पेस्ट करायला राईट क्लिक कमांड यूज करायची. ह्याच्या पुढे डेमो 3 कंप्लीट पाथ, एकदम सुरुवातीपासूनचा पाथ गेलो. तेच फरक आहे, साधा बेसिक डिफरन्स जिथून आहे तिथून. आता समजा मला डेमो 1मध्ये जायचं, तर डेमो 1मध्ये जाण्याचे किती रस्ते आहेत आपल्याला? डेमो 1 कुठे आहे? होम डायरेक्टरीला आहे. तर होम डायरेक्टरी म्हणजे कोणती डायरेक्टरी? आपली इनिशियल लॉग इन युजरची डायरेक्टरी. तर त्यासाठी जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, cd. Basically आता सध्या डेमो 3च्या मागे किती एक आहे, डेमो 2 ना. तर बॅक एक आणि हा बॅकने आलो म्हणजे आपण EC2ला आलो, तिथनं डेमो 2 द्या. हा झाली एक पद्धत, डेमो 2ला आलो. आता परत आपल्याला अजून एकदा समजा ह्याच पाथला डबल जायचं, तर त्यासाठी अजून एक शॉर्टकट आहे, cd hash cd minus demo 3ला गेलात तुम्ही. तर मग आता इथून काय करायचं, cd परत डबल टाकायची कमांड कोणती, आपल्याला डेमो 2मध्ये जायचं आहे ना, ॲब्सोल्यूट पाथने जाऊ. सध्याचं फोल्डर कसा चेक करायचा, आपण सध्या कोणत्या पाथला आहे, तर त्यासाठी कमांड आहे मित्रांनो PWD, present working directory.
तर नेक्स्ट स्लाईड पाहूया, ज्यामध्ये आपण ls बघूया. ls काय काम करतं, जे आहे त्याची लिस्ट दाखवायचे काम करतं. थोडक्यात काय, आता आपण वेगवेगळे सिनारिओज पाहू. एकदा होम डायरेक्टरीला त्यात काय काय एकदा चेक करू. ls ह्याने लिस्ट दाखवली. तर समजा आपल्याला डेमो 1 किंवा डेमो 2मध्ये काय आहे ते पाहण्यासाठी पाहायचं असेल तर कसं पाहायचं, cd demo 3 त्यात गेलात आणि परत ls त्यात दाखवलं. हे झालं एक वे. किंवा दुसरा वे असा की तुम्हाला इथे परत रिटर्न पाहिलं पाहतलं येऊ दुसऱ्या वे समजून घेण्यासाठी होम डायरेक्टरीला आलो, cd न कमांड रन करता पूर्ण पाथ द्यायचा. जसं दाखवलं डेमो 3 फॉरवर्ड स्लॅश म्हणजे डेमो 3मध्ये काय काय दाखवण्याचं ते काम करतं. नुसतं हे केलं असतं फॉरवर्ड स्लॅशनं दाखवतं तर काय आलं असतं आउटपुट एकदा चेक करा. आता मित्रांनो येईल का आउटपुट सांगा बरं, काय आउटपुट येईल? कारण का एरर दिला, कारण इथे काय चूक झाली तर आपल्याला इथं द्यावं लागेल EC2 path, हे त्याला आयडेंटिफाय होत नाही ना, इथे आपल्याला पूर्ण ॲब्सोल्यूट पाथ द्यावं लागेल. तर मग त्यासाठी काय करावं लागेल, होम EC2 user त्यामध्ये डेमो 3. आता बघा चेक करून, कारण EC2मध्ये डेमो 3 फोल्डर क्रिएट आहे ना, त्यामुळं आपण होममध्ये जर डायरेक्ट डेमो 3 टाकला तर तो एररच दाखवणार आहे.
त्या लपलेल्या फाईल कशा बघायच्या? थोडक्यात लपलेल्या म्हणजे काय, ज्या फाईल डॉटने स्टार्ट होतात, म्हणजे जे नॉर्मल युजरला आपल्याला फाईल दाखवायच्या नसतात, त्या फाईल पहिल्यांदा तयार कशा करायच्या ते पाहू. mkdir dot आणि त्या फाईलचं नेम, हिडन नाव देतो, हिडन फाईल देतो नाव तात्पुरतं. ठीक आहे. mkdir होममध्ये नाही, नॉर्मल युजरमध्ये जावं लागणार आहे. हो, होम डायरेक्टरीमध्ये आता इथे करतो तयार मी. बघा झालं. तर हिडन फाईल कशा पाहिजे, तर त्याला सिनारिओ, दुसरा सिनारिओ पाहायचा आहे ls -a. त्यासाठी कमांड कोणती, ls -a. इथे बघा ज्या डॉटने दिसतात त्या हिडन फाईल राहतात तुमच्या थोडक्यात, कारण आता आपण रूट होम डायरेक्टरीला आहोत, तिथं काही बाय डिफॉल्ट हिडन फाईल राहतात, त्या इथं दाखवत आहेत आणि आपण क्रिएट केलेली हिडन फाईल तीच आपल्याला इथे दिसते. पण ज्यावेळेस आपण जस्ट ls करतो त्यावेळेस आपल्याला नॉर्मल फाईल दिसतील, हिडन फाईल दिसणार नाही. हिडन फाईल पाहिजे असेल तर ls -a. तर त्याची डिटेल इन्फॉर्मेशन कशी पाहिजे, ls -long list, त्यात तुम्हाला फाईलचा टाईप, त्याच्या permission, user, group, date, size आणि टाईम ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसायला पाहायला भेटतील. लॉंग लिस्ट ls -l म्हणजे काय, लॉंग लिस्ट दाखवतो थोडक्यात डिटेल माहितीसहित. तर हे मल्टिपल ऑप्शन तुम्ही कंबाईन पण करू शकता, L आणि A, कारण आता हे काय दाखवणार, हिडन आणि डिटेल दोन्हीचं कंबाईन दाखवलं का. मॉडिफिकेशन टाईमनुसार कसं, आता टाईमसाठी कमांड ls -t, ज्या लेटेस्ट टाईमनुसार ते मॉडिफाय केलेलं दाखवेल. डिटेलमध्ये पाहिजे असेल तर काय L आणि T टाईमनुसार तुम्हाला दाखवून देईल. जे लेटेस्ट केले ते पहिल्यांदा, बाकीचं सगळं नंतर.
असं समजा तुम्हाला साईजचं पाहिजे असेल, जास्त साईजपासून कमी साईज, तर ते पण असंच. समजा लॉंग लिस्टमध्ये पाहायचं आहे तुम्हाला, असं नको, साईजनुसार बघा. त्यासाठी आता listing file with specific pattern. आता इथं पॅटर्न आहे ना सगळा, समजा DM नाही, अजून एक मी पॅटर्न तयार करतोय तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी. F1 at a time मी आता 2-3 फोल्डर क्रिएट करतोय. एकदा लॉंग लिस्ट करू आपण, किती फोल्डर तयार झाले एकदा खात्री करू. हां, तर आता समजा मला यातले काही ठराविकच दाखवायचे, तर कसं दाखवणार मी? ls hyphen, समजा मला दाखवायचे स्टार्ट विथ डी, तर मग डी टाकलं आणि त्याच्यानंतर काही असो, काही घेणं देणं नाही मला, त्याच्या पुढचं काही का असं म्हणून मी काय दिलं स्टार आलं, डेमो व्हाईट कलरमध्ये दाखवतोय आपल्या पॅटर्न. ठीक आहे. आता असे आहे, मला अशी फाईल दाखवायची जिच्या सुरुवातीला काही असू द्या, लास्टला मात्र 2 पाहिजे. किती फाईल दाखवतील? Demo 2 F2, right. समजा मला पर्टिक्युलर पॅटर्न पाहिजे, मधी एम पाहिजे, EM पाहिजे, तर मग काय करेल, EM पहिलं काही असू द्या, नंतर काही असू द्या, काही घेणं देणं नाही, पण EM must पाहिजे. तर त्यासाठी काय केले, ls star EM आणि परत स्टार टाकला मी, आलं. तुर्तास थांबूया मित्रांनो इथे. आता काही इंटरेस्टिंग फॅक्ट आपण समजून घेऊया लिनक्सबद्दल. लिनक्स जसं माहिती आहे तुम्हाला, लिनक्स सर्व ठिकाणी वापरलं जाते. अँड्रॉइड फोन असू द्या, स्मार्ट TV असू द्या, किंवा 90% सर्व्हर लिनक्सवर आहेत. पहिलं लिनक्स व्हर्जन हे 1991ला आलं होतं, जे की लिनक्स टॉरवर्ल्डने ॲज अ हॉबी प्रोजेक्ट म्हणून डेव्हलप केलं होतं. ते ओपन आणि फ्री आहे.
आणि जसं तुम्हाला माहिती आहे, विंडोजचा सोर्स कोड हा विंडोज मायक्रोसॉफ्ट कंपनीकडेच आहे आणि ते वापरायचं असेल तर आपल्याला चार्जेस द्यावे लागतात. तसं मात्र लिनक्स हे फ्री आहे, आपण कोणी यूज करू शकतो. त्यामुळेच ते एवढं पॉप्युलर देखील आहे आणि मोर दॅन 600 फ्लेवर्स त्याचे आत्तापर्यंत तयार झालेले आहेत. फ्लेवर्स म्हणजे त्यात मॉडिफिकेशन होऊन त्याचे नवीन डिस्ट्रीब्युशन तयार झालेले आहेत. त्याचेच वेगवेगळे नाव आहेत पॉप्युलर, हेच काही उबंटू, फेडोरा, आर्क, काली लिनक्स न हे त्याचे सेंट OS, हे त्याचे काही व्हर्जनचे नाव आहेत. आणि आता लिनक्समध्ये केस सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे केस सेन्सिटिव्ह म्हणजे काय, थोडक्यात स्मॉलमधले कमांड आणि कॅपिटलमधले कमांड हे दोन्हीला वेगवेगळ्या ट्रीट करतं. थोडक्यात काय, mkdir हे स्मॉलमध्ये लिहिलेलं आणि कॅपिटल लिहिलेलं हे लिनक्ससाठी सेम नाही आहे, त्याच्यामुळे जरा टाईप करताना काळजी घ्या. आणि जे पण असेल लिनक्समध्ये, जसं प्रिंटर असू द्या, हार्ड ड्रायव्हर असू द्या, कीबोर्ड असू द्या, किंवा आपण ॲज अ गाणी म्युझिक रन करतोय, त्या प्रत्येक गोष्टीला Linux as a file run करतं. हे झाले काही फॅक्ट्स. आता मित्रांनो तुमच्यासाठी एक टास्क आहे, ते बघूया आपण. इथे नेस्टेड स्ट्रक्चर तुम्हाला हे पाथ क्रिएट करा, फोल्डर स्ट्रक्चर क्रिएट करायचं आहे. हे मला कमेंट सेक्शनमध्ये खाली कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर दुसरा टास्क असा दिला आहे की ह्यामध्ये बघा, एक तुम्ही ते टास्क दिला आहे ते वाचून मला कमेंटमध्ये उत्तर द्या त्याचं काय आहे ते. Thank you मित्रांनो, बाय.